आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे 9 वॅटपासून 80 वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर 1 केव्हीपासून ते 15 केव्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर 1 HPपासून 15 HPपर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी सोलार एनर्जी. आमचा पत्ता: हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक 9922500623, 9836311103. फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी मविप्रचा माजी विद्यार्थी सर्वेश कुशारे हा उंच उडी या क्रीडा प्रकारात पात्र ठरलाय. त्याच्या या कामगिरीमुळे मविप्रच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला असून निफाड तालुक्यातील देवगावही जगाच्या नकाशावर अधोरेखित झालंय. हरियाणातील पंचकुला येथे 29 जूनला ऑलिम्पिकसाठी झालेल्या उंच उडी पात्रता स्पर्धेत सर्वेशनं 2 मीटर आणि 25 सेंटीमीटर उंच उडी घेत जागतिक क्रमवारीत 23वं स्थान मिळालं. या खेळामध्ये एकूण 32 खेळाडूंची निवड केली जाते. 23व्या स्थानावर असल्यानं तो पात्र ठरला असून उंच उडीमध्ये ऑलिम्पिकसाठी निवड झालेला तो एकमेव भारतीय खेळाडू आहे. दरम्यान सर्वेशसह सर्व खेळाडूंची बैठक नुकतीच दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत भेट झाली. शेतकरी कुटुंबातील सर्वेशनं प्राथमिक व माध्यमिक शिक्षण देवगाव येथील मविप्रच्या DR Bhosale विद्यालयात घेतलंय. शाळेतील क्रीडा शिक्षक रावसाहेब जाधव यांनी त्याला उंच उडीचे प्रशिक्षण देण्याची सुरुवात केली. खेळाच्या सरावासाठी लागणारं मॅट नसल्यानं शेतातील मक्याचा भुसा, कापूस, उसाचे पाचट चाऱ्याच्या पोत्यावर भरून कामचलाऊ मॅट तयार करून त्यावर सराव सुरू केला. अनेक स्पर्धांच्या ठिकाणीही मॅट घेऊन सर्वेशनं स्पर्धा जिंकल्या. दरम्यान मविप्रनं शाळेला 3.5 लाख रुपयांची मॅट दिल्यानं सर्वेशसह अन्य खेळाडूंना सराव करणं सोपं झालंय. Baswant NH-3 Digital, Niphad.